शिरपूर शहरातील नथ्थूनगरमध्ये मागील भांडणाच्या किरकोळ कारणावरून बावीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास वाद झाला. यात संशयितांनी लाकडी काठ्यावर लोखंडी रॉडने आणि हाताबुक्क्यांनी एकमेकांना बेदम मारहाण करण्यात आली. यात चार जण जखमी झाले असून जखमींवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात येत आहेत. या प्रकरणी एकमेकांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली. शहर पोलीस ठाण्यात दोन्ही गटातील चौदा जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. या प्रकरणी वासुदेव भिका धनगर, वय सत्तावीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार नत्थूनगर शिरपूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार बावीस मे दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास संशयित सागर निंबा धनगर, विक्की धनगर, संदीप रतिलाल कोळी, मनोहर शांताराम कोळी, भटू साहेबराव कोळी, रवींद्र भिका कोळी, अनिल जगन कोळी, दीपक अनिल कोळी, राहुल अनिल कोळी, सर्व राहणार नथ्थूनगर शिरपूर यांनी मागील भांडणाची कुरापत काढून मारहाण केली. तसेच भांडण सोडविण्यासाठी आलेल्या तिघा भावांसह आईला देखील मारहाण करीत जीवे मारण्याची धमकी देत घरातील सामानाची तोडफोड केल्याची फिर्याद दाखल केली. दाखल तक्रारीवरून संशयितांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास पोलीस नाईक चेतन सोनवणे करीत आहेत. तर दुसरी फिर्याद विक्की सुदाम धनगर, वय एकोणतीस, राहणार अंबिकानगर शिरपूर या रिक्षा चालकाने दाखल केली आहे. दाखल तक्रारीनुसार एकवीस रोजी वासू भिका धनगर, चेतन भिका धनगर, सुरेश प्रकाश धनगर, योगेश भिका धनगर आणि विट्या कोळी, भटू साहेबराव कोळी, सागर निंबा धनगर, संदीप रतिलाल कोळी यांच्यात दारू पिऊन भांडण झाले होते. त्या वादातून पुन्हा बावीस मे रोजी रात्री दहा वाजता वाद घालून एकमेकांना शिवीगाळ करीत होते. त्यांना समजविण्यासाठी गेला असता त्याचा राग आल्याने संशयित योगेश उर्फ अमरीशभाई भिका धनगर, वासू भिका धनगर, मुकेश उर्फ चेतन भिका धनगर, दीपक प्रकाश धनगर, जितू कोळी, पूर्ण नाव माहिती नाही, सर्व राहणार नथ्थूनगर शिरपूर यांनी संगनमत करून मारहाण करीत असताना संशयित दीपक प्रकाश धनगर याने त्याच्या हातातील लोखंडी रॉडने डोक्यावर मारून गंभीर दुखापत केल्याची फिर्याद दाखल केली. गुन्ह्याचा तपास police head constable Manoj Patil करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.